एस मायक्रोमॅटिक ग्रुपतर्फे कोल्हापुरात हाऊस शोच्या माध्यमातून सीएनसी आणि व्हीएमसी मशीनचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. 1979 सालापासून आजवर या कंपनीनं जगभरात 1 लाखाहून अधिक सीएनसी आणि व्हीएमसी मशीन पुरवण्यात आलंय. शिरोली एमआयडीसीतील या प्रदर्शनाचं आज उद्घाटन करण्यात आलं. 21 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार असून कोल्हापूरच्या औद्योगिक प्रगतीसाठी हे प्रदर्शन महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
शिरोली एमआयडीसीमधील Kolhapur मशीन मॉलमध्ये एस मायक्रोमॅटिक ग्रुपतर्फे आधुनिक सीएनसी आणि व्हीएमसी मशीनचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. सध्याच्या काळात उद्योग क्षेत्रात या दोन्ही मशीन्सना प्रचंड मागणी असून आजवर एस मायक्रोमॅटिक कंपनीनं Kolhapur विभागात 3400पेक्षा अधिक मशीन्स दिली आहेत. फाउंड्रीसह अनेक कारखान्यांमध्ये सीएनसी आणि व्हीएमसी मशीनची गरज असते. रफिक मुसानी यांच्या पुढाकारातून एमआरएम मशीन टूल कंपनीनं कोल्हापुरात मशीन मॉल ही अभिनव संकल्पना सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर आज शिरोली एमआयडीसीमध्ये हे प्रदर्शन सुरू करण्यात आलंय. मार्वलस ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन संग्राम पाटील यांच्या हस्ते या हाऊस शोचा शुभारंभ करण्यात आला. चालू आर्थिक वर्षात एस मायक्रोमॅटिक ग्रुपनं 10,000पेक्षा अधिक मशीन उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवलंय. या हाऊस शोमध्ये सीएनसी, व्हीएमसी, व्हीटीएम आणि एचएमसी मशीन्सची प्रात्यक्षिकं दाखवली जातात. 21 डिसेंबरपर्यंत सुरू असलेल्या या प्रदर्शनातून प्रत्येक मशीनची वैशिष्ट्य आणि उपयुक्तता यासाठी मार्गदर्शन केलं जात आहे. जास्तीत जास्त उद्योजकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन रफिक मुसानी यांनी केलंय. यावेळी एस मायक्रोमॅटिक ग्रुपचे प्रादेशिक प्रमुख अविनाश पुरी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.